भारताची पहिली कॉन्टिनेंटल बहुस्तरीय सायकल शर्यत बजाज पुणे ग्रँड टूर 2026 आज पुण्यात उत्साहात सुरू झाली. डेक्कन जिमखान्याजवळील गुडलक चौक येथून या 5 दिवसीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. पहिल्याच दिवशी मलेशियाच्या तेरेंगान सायकलिंग टीमचा फर्ग्युस ब्राउनिंग याने 7.5 किलोमीटर प्रोलॉंग टप्पा 8 मिनिटे 5.5 सेकंदात पूर्ण करत येलो जर्सी पटकविली. भारतीय खेळाडूंमध्ये आशियाई चॅम्पियनशिप पदक विजेता हर्षवीर सिंग सेखोन सर्वात वेगवान ठरला आणि एकूण क्रमवारीत 26वे स्थान मिळवलं. आज दुपारी 1:30 वाजता हिंजवडी TCS सर्कलपासून 91.5 किलोमीटरच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. जागतिक दर्जाच्या या स्पर्धेमुळे भारतीय सायकलिंगला नवं व्यासपीठ मिळालंय.